दिवसाची सुरुवात येशूबरोबर. हल्ली प्रॉपर्टी जमवायचं खूप म्हणजे त्याला भाव खूप आलेला आहे. जमीन असो, फ्लॅट असो, कुठेतरी बिल्डिंग्स बांधल्या जातात आणि भ बरंच त्याला त्या व्यवसायामध्ये खूप फायदा होत आहे. आणि पूर्वी आपण चाळीमध्ये राहायचो आणि अशा त्या काळामध्ये चाळीमध्ये एखादी खोली पाहिजे असेल तर ती सहज मिळून जायची. आज पुष्कळ बिल्डिंग त्या ठिकाणी झालेल्या आहेत, पुष्कळ महागसुद्धा झालेलं आहे. आता जग एवढं पुढे गेलेलं आहे की फ्लॅट अगदी रेडीमेड मिळतात, म्हणजे वेल फर्निश्ड आपण त्याला म्हणतो. आपण फक्त कपडे घेऊन जायचे, त्या ठिकाणी सगळं काही असतं. आणि पण काही ठिकाणी असं असतं की आपण जरी काही फ्लॅट विकत घेतला, आपण एखादी खोली विकत घेतली, पण त्या ठिकाणी तुम्हाला सगळंच मिळेल असं नाही. म्हणजे आपण जर काही विकत घेतलं आहे तर आपल्याला त्या ठिकाणी जाऊन सगळं काही करावं लागतं. त्या म्हणजे पाणी कनेक्शन पण आपणच घ्यायचं, लाईट कनेक्शन आपण घ्यायचं, इतर काही त्यामध्ये जर सामान असेल तर ते सगळं आपल्यालाच घ्यावं लागतं. म्हणजे आपण फ्लॅट जरी विकत घेतला तरी ह्या सर्वच आपल्याला मिळत नाही. आपल्याला आपल्याला आध्यात्मिक जीवनासाठी सुद्धा हे लागू पडतंय. बघा, प्रभू येशू ख्रिस्ताने वधस्तंभावर आपला प्राण देऊन, आपलं रक्त सांडून, आपल्याला पापाची ची जी खंडणी आहे ती भरून आपल्याला विकत घेतलेलं आहे. आपल्याला त्यांनी पूर्ण विकत घेतलेलं आहे, त्याच्या रक्ताने आपल्याला विकत घेतलेलं आहे. आणि आपल्याला थोडं थोडं घेतलेलं नाही, तर आपलं पूर्ण जीवन घेतलेलं आहे. ती ज्या अर्थी त्यांनी आपल्याला विकत घेतले आहे त्या अर्थी त्याने आपल्याला पूर्णपणे विकत घेतलेलं आहे. मग कधीकधी देवाला आपण पूर्ण समर्पण का करत नाही? आपलं थोडं थोडं समर्पण आपण देवाला करतो, आपलं पूर्ण जीवन आपण त्याला बऱ्याच वेळेस समर्पित करत नाही. आपलं थोडंच जीवन त्याला देतो. काही ठराविक भाग आमच्या जीवनाचाच तो आम्ही देवासाठी देतो, बाकीचा भाग आम्ही देवासाठी देत नाही. पूर्ण जीवन आपण का देत नाही? पाऊल म्हणतो, तुम्ही मोलाने विकत घेतलेले आहात. आणि ज्या अर्थी आपण विकत घेतलेले आहोत त्या अर्थी विकत घेणाऱ्याचा पूर्ण अधिकार आपल्यावर आहे. त्यांनी पापाची खंडणी ख्रिस्ताने ज्यावेळेस भरली तेव्हा त्यांनी आपले शरीर, मन आणि आत्मा हे सर्व काही घेतलेलं आहे. पूर्ण आपलं जीवन घेतलेलं आहे. त्याला पूर्ण जीवन समर्पित करा आणि त्याबरोबर थोडं थोडं देवाला समर्पित होऊ नका, तो पूर्णपणे देवाला समर्पित व्हा. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, करिंथकरास पहिले पत्र याचा सहावा अध्याय विसावं वचन, First Corinthians chapter six and verse twenty. कारण तुम्ही मोलाने विकत घेतलेले आहात, यास्तव तुम्ही आपल्या शरीराने देवाचे गौरव करा.
परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.